पंढरीकडे वाटचाल करणाऱ्या, प्रस्थान करणाऱ्या दिंड्या आज पुण्यनगरीमध्ये मुक्कामी आहेत. मात्र दिवसभर थकून भागून चालून आल्यानंतर वारकऱ्यांची रात्री झोपण्याची सोय कुठे केली जाते, कशा प्रकारे केली जाते, कशा पद्धतीने केली जाते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी. अ, तुमची इथं झोपण्याची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या त्याप्रमाणे जागा दिसेल तर बायका माणसं झोपतात, गडी माणसं झोपतात. जसं उठणं बसणं होतं आहे तसं वेळ येईल तसं टायमिंग काढायला लागते. पावसाच्या वेळी रावट्या मारावं लागतात, कागद पसरावा लागतो. ज्यावेळी त्या ज्या ठिकाणी माणसाची झोपायची सोय नसेल तर येईल तसं टायमिंग काढतात ते.
अ, इथं महिलांच्या झोपण्याची व्यवस्था कशा प्रकारे, कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे?
इथं अशी रावट्या केलेल्याची सोय पण असत्या. महिलांची पुरुष लोक अगदी छान सोय करतात.
सगळ्या रावट्या व्यवस्थित असते, त्या झोपण्याची सोय व्यवस्थित असते सगळ्याचे.
नसेल पडलं तर ट्रकमध्ये पण महिलांना झोपायला देतात आणि असं असलं तरी असं ओपनली झोपतो.
रात्री अचानक पाणी पाऊस आला तर मग तुमची झोपण्याची सोय किंवा तुम्ही कशा पद्धतीने सगळं मॅनेज करता?
ही अशी रावट्याची सोय केलेली असते. पावसाचा कागद वगैरे त्याची पण सोय आहे आमच्याकडं. मग ते वरनं पावसाचा कागद झाकला की पाऊस वगैरे काय लागत नाही, आम्ही सुरक्षित असतोय त्याच्यात. पुरुष एक वेळ भिजतील पण बायका कधीही भिजत नाहीत.
माऊली, मला सांगा की तुमची ही कितवी वारी आहे आणि तुमचा वारीचा अनुभव काय आहे?
माझी ही पाचवी वारी आहे, पण वारीचा अनुभव हा छान आहे. प्रत्येक वेळी जशी वारी येईल तसं यावंसं वाटतं याच्यात.
वारी ही माझी आषाढी वारी पहिलीच आहे. चैत्री वारी तुरची ते त पंढरपूर हे नऊ वाऱ्या झाल्या त्या. पण मी फक्त वर्षोवर्ष तुझी पायवारी आणि तुझी भक्ती एवढंच मी मागते आणि तुझ्यातच आनंद माझा आहे.
रात्री तुम्हाला इथं झोपताना म्हणजे तुम्ही उघड्यावरती झोपताय, तुम्हाला भीती वाटत नाहीये का?
नाही वाटत. ओंकारेश्वराची आम्हाला पाठीशी आहे ना, त्यामुळे आम्हाला भीती वाटतच नाही. आणि वारकऱ्यांना भीती वाटायचं कारणच काय? काय असते आमच्याजवळ? बिचारा फक्त असतो आमच्याजवळ.